देव जर खरंच आहे तर मग कोलकाता केस कशी घडली? देवाने का थांबवलं नाही? का देव ते थांबवू शकत नाही? देव आहे ह्यात संशयच नाही. पण लौकिक आयुष्यात देव काहीच ढवळाढवळ करत नाही. बलात्कार करणारा देखील देवाचाच अंश आणि झाला त्याच्यावर तो देखील देवाचाच, हे 100% सत्य आहे. अशा गोष्टीवरून देवाच्या अस्तित्वावर शंका निर्माण होत असेल तर कुठला देव तुम्हाला सांगायला आला की त्याच्यावर विश्वास ठेवा, त्याची पूजा करा किंवा साधना करा. देवाला शोधला देखील माणसाने. त्याला काय आवडते, काय आवडत नाही हे देखील माणसानेच ठरवले. बहुतेक वेळेस आपल्या सोयीने. आणि मग अवतार, साक्षात्कार, चमत्कार इत्यादी कहाण्या रचल्या. आपण निर्माण केलेल्या देवाची महती बनवून थोडा पैसा, प्रसिद्धी मिळवता यावी म्हणून. परत हे करणारे देखील त्याच देवाचे अंश आणि त्याला बळी पडणारे देखील देवाचेच अंश. त्यामुळे देव इथे काही करत नाही. ना तो कोणाला पावतो ना कोणावर कोपतो. जे चालले आहे ते सतत घडणारी आणि उलगडत जाणारी प्रक्रिया आहे. तुमचे आजचे कर्म तुमचा भविष्यकाळ ठरवणार आणि हे आज आणि भविष्य हा अनंत जन्मांचे नाट्य चालू आहे सतत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.